एकोणीसशे पंच्याहत्तर जर बघितलं तर एकोणीसशे पंच्याहत्तरला बऱ्याच गोष्टी घडल्या. म्हणजे आता आपण जी एस एस सी म्हणतो, बोर्डाची परीक्षा, ती पहिली परीक्षा एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. क्रिकेटची क्रेज सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये सिनेमा आणि क्रिकेट हे समाजातील सर्व स्तरांमध्ये पोचलेल्या गोष्टी आहे, क्रेज असलेल्या गोष्टी आहे. पहिला विश्वचषक सामनासुद्धा एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या देशामध्ये आणीबाणी लागू झाली, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. पंच्याहत्तर साली खूप काही घडलं. म्हणजे पंच्याहत्तरची जी सुरुवात आहे, अगदी तुला तारीखवार सांगतो, चोवीस जानेवारी पंच्याहत्तरला यश चोप्रा दिग्दर्शित दिवार रिलीज झाला आणि एक वातावरण बदलायला लागलं. तर अशातच बघा, पंच्याहत्तर साली जर तुला मी इतर सिनेमाचे जर तपशील दिले तर तू सुद्धा असे म्हणशील की अरे मग तो खेल खेल में पण पंच्याहत्तरचा आहे, आंधी पण पंच्याहत्तरचा आहे, धर्मात्मासुद्धा पंच्याहत्तरचा आहे, पांडू हवालदार पण पंच्याहत्तरचा आहे, सामना सिनेमा पण पंच्याहत्तरचा आहे, प्रतिज्ञा सिनेमा पण पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर सालचाच आहे. म्हणजे बरेच आहे, वातावरण एकदम वेगळं होतं. म्हणजे भारतीय सिनेमाच्या इतिहासामधलं, वाटचालीमधलं एकोणीसशे पंच्याहत्तर आहे ना, हे वेगळं वर्ष आहे. आणि अशातच sholay आला.